विनायक गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिकमधील फुले नगर परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने साठ सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा उद्घाटन सोहळा आज पार पडला आर्या फाउंडेशन तसेच राहुलवाडी सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळाच्या चा वतीने छप्पन्न नंबर शाळा राहुलवाडी रोड पंचवटी नाशिक येथे पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक एन व्ही बगडे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्याची गरज लक्षात घेऊन परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेचा करीता साठ सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा उद्घाटन सोहळा करण्यात आल्याची माहिती विनायक गायकवाड यांनी दिली नगर परिसरातील म्हणजे पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत आहे फुलेनगर ते फुलेनगर परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते आपले विनायक भाऊ गायकवाड यांनी उद्या त्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून त्यांनी आज रोजी इथे फुलेनगर परिसरामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये दिंडोरी रोड पण आणि एट रोड पण यावर सर्वात मोठा परिसर आहे तर हा फुले नगर परिसरामध्ये साठ सी सी टी व्ही कॅमेरा कॅमेऱ्याचं त्यांनी आयोजन केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा आजच रोजी शुभारंभ केलेला आहे आणि आज रोजी उद्घाटन झालेलं आहे या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे नक्कीच आज आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मा नाशिक पोलीस आयुक्तांमध्ये सर्वात संवेदनशील भाग म्हणून फुले नगर हा परिसर घडला जातो आणि या फुले नगर परिसरामध्ये सर्व गुन्ह्याचं मूळ स्वरूप इथे फुले नगरपासून पहिला सुरू होतं तर त्याच्यामुळे हे सी सी टी व्ही कॅमेऱ्या लागल्यामुळे आज एक प्रकारे हे गुन्हेगारीला आळा बसण्याचा किंवा वचक बसण्याचा नक्कीच त्याचा उपाय मिळालेला आहे आणि नक्कीच याला याचा सर्व याला पोलिसांना ह्या तपासकामामध्ये किंवा त्याचा सर्व पुढे त्याचा भरपूर उपयोग होणार आहे आणि याचं सर्व श्रेय हे विनायक भाऊ गायकवाड यांना जाणार आहे तर त्यांनी ही अतिशय चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे इथे पुणे नगरमध्ये आणि नक्कीच म्हणजे याचा पोलिसांना पण मदत होणार आहे आणि ह्या परिसरामध्ये जे गुन्हेगारी किंवा जे रात्री बेरात्री जे टवाळखरपोरं असतात किंवा इतर सामाजिक जे असामाजिक घटक आहेत तर ते त्यांच्यापासून जो उपद्रव होतो त्याला नक्कीच इथे आळा बसणार आहे आणि पोलिसांना पण तपासकामामध्ये की मदत होणार आहे तर त्यामुळे मी पोलीस खात्यातर्फे त्यांनीसुद्धा त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त औचित्य साधून आज रोजी जे त्यांनी जे उद्घाटन केलं आणि त्याच्या याच्यामुळे जे सर्व हे सी सी टी व्ही कॅमेरे त्यांनी ते मला सांगितलं की याच्यामुळे पेट रोड दिंडोरी रोडमधील एवढा मोठा परिसर आहे त्या पुढे नगर परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्या त्यांनी जे आयोजन केलेलं आहे तर त्याच्यामुळे नक्कीच त्याचा सर्वसामान्य नागरिकांना पण फायदा होणार आहे आणि त्यांना मी वाढदिवसानिमित्त त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखसमृद्धीचं भरभराटीचं आणि आरोग्यदायी जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना कर करतो नमस्कार आज आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते विनायक भाऊ गायकवाड हे या आपल्या पेट्रोल परिसरात लहानपणापासूनच इथं वावर झालेला आहे लहानपणापासूनच जन्मापासूनच ते याच भागात राहतात तर आपल्या भागातील वाढती गुन्हेगारी कायम त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि या भागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात हा गर्दीचा परिसर आहे कायम गृतीचे वर्दळीचा भाग आहे कंचवलीमध्ये पेट्रोल परिसराची एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे व या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आपल्या सामाजिक जबाबदारी व या गोष्टींची सुरक्षिततेची काळजी म्हणून एक आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने औचित्याने त्यांच्या मनात अशी इच्छा झाली की आपण या भागात लहानपणी झाले म्हणून या सामाजिक या भागात आपल्या हातून काहीतरी कार्यगळावं व सुरक्षिततेचा कायम सुरू इथे प्रश्न उपस्थित राहिलेला आहे त्यामुळे त्यांनी या वाढदिवसाच्या औतीर्थ साधून जवळजवळ नव्वदच्या आसपास ह्या परिसरामध्ये सर्व सी सी टी व्ही वेगवेगळ्या भागात लावण्याची त्यांची इच्छा होती ती संकल्पना आज त्यांची पूर्ण केली आज आपल्या पंचवटी भागातील क्राईमचे अधिकारी बघाडे साहेब थोड्या वेळापूर्वी इथे उपस्थित होते व त्यांच्या हस्ते या सर्व सी सी टी व्हींचं उद्घाटन झालेला आहे तसंच त्यांचा वाढदिवस उद्या सकाळी आहे उद्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व सायंकाळी अभिष्टचिंतनाचा सोहळा ठेवलेला आहे विनायक भाऊंच्या या कार्यासाठी परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक माता भगिनी यांनी त्यांचं कायम कौतुक केलेलं आहे व या कार्यक्रमानंतरही कायमस्वरूपी असे सामाजिक उपक्रम त्यांच्या हातून व्हावं करतांची मानाचा माझे पती इथे लहानसे मोठे या एरियातच या परिसरातच झाले तर ह्या एरियाची गुन्हेगारी ह्या एरियाची गुन्हेगारी कमी व्हावी त्यासाठी त्यांनी नव्वद नव्वदच्या आसपास सी सी टी व्ही कॅमेरे इथे बसवले आणि ज्यांचं वाटलं त्यांनी आज उद्घाटन केलं कॅमेरे अशी इच्छा आली सी सी टी कॅमेरा माझे खूप लहानपणापासून हे एक संकल्प होती सी सी टी कॅमेरा आपल्या फुलेनगर परिसरात खूप गरजेचे इथं गुन्हेगारी खूप लोकांवर गुन्हे दाखल होता काही असे खूप लोक त्यांच्यावर गुन्हे पण म्हणजे पोलिसांना सांगण्यात येतं का हा ये होता तो आता त्याच्यात काही जण नसता पण तरी त्यांच्यावर गुन्हे दाखवला होता ते पोलिस साहेबांना काही माहीत नाही राहत लोक खोट्या कम्पिटेटिव्ह पण खूप होता यासंदर्भात मला असं वाटलं दोन सी सी टी व्ही आपण उद्घाटन सी सी टी व्ही कॅमेरा लावा आणि साहेबांच्या हात उद्घाटन करा या प्रसंगी भवन कदम शेख चाचा विजय संगमनेरे शशिकांत वाघमारे कुणाल कदम संतोष कांबळे मयूर निंबाळकर राहुल बोडके वास्तव दोंदे संतोष सोनवणे हर्ष आढाव अनिकेत गायकवाड पप्पू खादवे नागेश दरगोडे यांनी विनायक गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या दरम्यान या उद्घाटन प्रसंगी परिसरातील नागरिकांनी विनायक गायकवाड यांचे आभार व्यक्त केले वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक